बाळा, मी इतर लोकांसारखा फसवणाऱ्यातला देव नाहीये. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून बघ. मी तुला निराश अजिबातच करणार नाही. कधी तुला एकटाही मी सोडणार नाही. होय बाळा, तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण तू कर. बघ, तू नक्कीच तुझ्या जीवनात आनंदी होशील. होय बाळा, हा देवी संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे म्हणजेच देवाची देखील हीच इच्छा असेल की तुम्ही देवाचे मार्गदर्शन ऐकावे. देव जे मार्ग सांगत आहेत त्या मार्गावरती तुम्ही चालावं, अशीच देवाची देखील इच्छा आहे. म्हणून माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, देवाचे हे मार्गदर्शन तुम्ही अजिबातच चुकवू नका. देवाचा संकेत तुम्ही अजिबातच वाया जाऊ देऊ नका. देव म्हणतात, अरे बाळा, तू खूप काही करण्यास सक्षम आहेस. तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही करू शकतोस बाळा. होय, विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीही सोडणार नाही. तरी तुझ्या जीवनात कितीही संकटे आली तरी तू घाबरू नकोस. मी नेहमी तुझ्या सोबत असणार आहे बाळा. होय, यासाठी जर तू सहमत असशील तर लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर आणि हा देवाचा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. देव म्हणतात, बाळा, माझी कृपा तुला अजिबातच शोधावी लागणार नाही की तुला अनुभव येईल. नक्की नक्कीच अनुभवशील तू. एक वेळच्या जेवणाचा आणि दोन वेळच्या जेवणामध्ये हाच फरक असतो. जो व्यक्ती एका वेळचे जेवण देखील अनुभवू शकत नाही अशा व्यक्तींपेक्षा तू तर खूप मोठा आहेस बाळा, की तुला दोन वेळेस चालता चालता सर्व काही मिळत आहे. कधी स्वतःला तू कमी समजू नकोस. इतरांपेक्षा तुझे दुःख नक्कीच कमी आहे बाळा. इतरांच्या एक वेळच्या जेवणाची देखील सोय नाही, परंतु ते देखील तरी देखील ते सुद्धा अजिबातच हार मानत नाहीत. तर तू का मनात एवढा कुढत बसत आहेस? तुला कोणती एवढी चिंता सतावत आहे? त्यांना एवढे कष्ट करावे लागतात तरी ते बघ जेवणाला जेवणाला त्यांना एक वेळचं नसतं तरी ते आनंदी राहतात. तुला तर सर्व काही आहे बाळा, मग कसलीही तुला भीती बाळगण्याची गरज नाही. मी तुझ्या सोबत आहे बाळा. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतात, बाळा, तुला समजलं असेल की तू काय कर करू शकतोस. तुला अजिबात कोणाच्या पाया पडण्याची गरज उरणार नाही. तुला कोणाच्याही मदतीची गरज आता राहणार नाही. तू माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. मी कधीही तुला एकटे सोडलेले नाही. अशा प्रकारचे उत्तर आता तुला तुझ्या आयुष्यात भेटेल ज्याची तू अपेक्षा देखील करणे सोडून दिले होते. तुझे डोळे तू उघडे ठेव. कोणी तुझ्याशी कसं वागत आहे, कोण तुझ्याशी चुकीचा वागत आहे, कोण कामाचा विचार करत आहे, त्यांच्यावरती तू लक्ष दे. तुझं वाईट करणाऱ्या लोकांना तू ओळखायला शिक. अशा लोकांपासून तू सावध राहा. बाळा, तू फक्त माझ्यावरती लक्ष केंद्रित कर, माझे नामस्मरण कर, माझे ध्यान कर. तुला माझे मार्ग अधिक चांगले समजतील, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुला आम्ही योग्यच मार्ग सांगणार आहोत बाळा. तुझ्या न बोललेल्या प्रार्थनेचे देखील उत्तर मी आता देणार आहे. होय, मी तुझ्यावर धन्य आहे. तुला सर्व काही आता मिळणार आहे. तुझा माझ्यावरती पूर्ण विश्वास असल्यास लगेच ह्या भक्तिमय चॅनलला तू सबस्क्राईब कर आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना तू ह्याला हा व्हिडिओ शेअर देखील कर. बाळा, तुला हवी असलेली सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होणार आहेत. तुला हवा असलेला आशीर्वाद लवकरच तुझ्या दिशेने येत आहे. धीर धर, संयम ठेव, माझ्यावरती विश्वास ठेव. काळ नक्कीच बदलणार आहे. तुला चांगली चांगले मार्ग दाखवण्यासाठी माझे देवदूत आता येत आहे. तुझ्यातल्या थोडा त्या विचारांना तू नक्कीच तू चांगला चांगल्या गोष्टींना वाव दे आणि तू तुझे सत्कर्म करत राहा. होय बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतात, बाळा, पैसा पैसा तू जीवनामध्ये करू नकोस. जेवढे देवाने दिले आहे तेवढे तुमच्या जीवनामध्ये पुरेसं असेलच. मी जर नसेल तर आपल्याला पुरेसं असेल तेवढेच तुम्ही कमवा. नाती जास्त तुम्ही कमवा, माणसं जास्त तुम्ही जोडा. कारण पैशापेक्षा जेव्हा तुम्ही नात्यांना जास्त महत्त्व द्यायला देता तेव्हाच वाईट काळामध्ये त्यावेळेस हीच माणसे तुमच्या कामी पडणार आहेत. होय बाळा, जे काही होणार आहे ते सर्व तुमच्या भल्यासाठी होणार आहे. मग तुम्ही असा विचार का करता की देवाने माझं वाईट केलं, देवाने हे केलं, देवाने ते केलं? माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जी गोष्ट होत आहे त्या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण दडलेलं असतं आणि हे कारण तुम्ही अगोदर शोधायला हवे आणि त्यानंतरच देवाला काहीतरी तुम्ही बोला. परंतु कारण माहीत नसताना देखील तुम्ही देवावरती सर्व काही लोटून देऊ नका. देवाने तुमच्या हितासाठीच प्रत्येक गोष्ट केलेली आहे. जर तुमच्या जीवनामधून कोणाला दूर केलं असेल तर त्यामागे देखील काहीतरी कारण असणारच आणि जर तुमच्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये कोणाला आणलं असेल तर त्यामागे देखील नक्कीच काहीतरी कारण असणार आहे. तुमच्या हातून कोणाचं वाईट होणार नाही याची देखील तुम्ही काळजी घ्यायला हवी. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जर एखाद्या व्यक्तीच्या त्रासाचं कारण तुम्ही असाल, एखाद्या व्यक्तीच्या दुःखी जीवनाचं कारण जर तुम्ही असाल, एवढं मोठं पाप तुम्ही कुठेही फेडू शकणार नाही. म्हणून तुम्ही तेवढं पापाच्या जवळ जासाल तेवढंच देव तुमच्यापासून दूर जाणार. म्हणून तुम्हाला जीवनामध्ये पापाला दूर करायचं आहे, पुण्याच्या जवळ जायचं आहे. कारण जेवढे तुम्ही पुण्याच्या जवळ जाणार तेवढे देव तुमच्या जवळ येणार आहे. होय बाळा, त्यामुळे तुम्ही सत्कर्म करत राहा, पुण्य करत राहा. फळाची अपेक्षा तुम्ही करू नका. तुमचे जर पुण्य चांगले असेल, कर्म चांगले असेल तर तुम्हाला सर्व काही न मागता मिळणार आहे आणि साक्षात स्वतः देव परमेश्वर ईश्वर स्वामी आई ते तुम्हाला प्रदान करणार आहे. सहमत असाल तर मी देवाचा देव माझा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, जीवनामध्ये अजिबातही तू रडू नकोस, चिंता करू नकोस. सर्व काही मी ठीक करणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. नेहमी तुम्ही सकारात्मक विचारांना चालना द्या. येणारा प्रत्येक दिवस आपल्यासाठी सुखी, समाधानी, आनंदाने असणार आहे. असाच विचार नेहमी तुम्ही करा.
येणाऱ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांशी लढताना देव माझ्या सोबत आहे असा विचार तुम्ही नेहमी करा. हे तर वाईट दिवस आहेत, ते तर लवकरच निघून जाणार आहेत असा विचार तुम्ही कायम करत राहा. तुम्हाला कळणार देखील नाही की कधी कधी तुमचे वाईट दिवस निघून गेले आणि तुमची सुखी समाधानी दिवस तुमच्या आयुष्यात आले. त्यामुळे तुम्ही जेवढे सकारात्मक विचार करू शकाल तेवढे तुम्ही उत्तम जीवनाच्या मार्गाने चालणार आहेत. होय बाळा, तुम्ही तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न देव करत आहे की जीवनामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या मनामध्ये तुम्ही करत असलेल्या प्रत्येक प्रार्थना पूर्ण होणार आहे. तुम्ही पाहिलेली प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे. फक्त त्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ लागू द्या. संयम ठेवा, जास्त गडबड तुम्ही करू नका. जे होणार आहे त्याला कोणीच टाळू शकणार नाही. फक्त तुम्हाला तुमचे प्रयत्न करत राहायचे आहे. तुम्ही जेवढे प्रयत्न कराल तेवढे जीवन तुमचं सुखी समाधानी आनंदी होणार आहे. म्हणून हेच सुखी समाधानी जीवन तुम्हाला जगायचं जर असेल तर यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करा. जीवनामध्ये तुम्ही पुण्य कमवा, कष्टाला पर्याय नाही. म्हणून तुम्ही प्रयत्न करत राहा, कष्ट करत राहा. येणारा प्रत्येक दिवस संघर्षाचा असेल तरीही संघर्षासाठी आलेल्या जीवनात प्रत्येक दिवसासाठी तुम्ही तयार राहा. देवाचे आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत असणार आहे. हीच आशा आशा तुम्ही मनामध्ये ठेवा. जीवनात जेवढे जास्त तुम्ही प्रयत्न करता येईल तेवढे जास्त प्रयत्न करत राहा, कारण देवाला फक्त तुमच्याकडून प्रयत्नाची अपेक्षा असते. जर का तुम्ही प्रयत्न करण्यासाठी तुम्ही एक पाऊल टाकले तर देव तुमच्याकडे हजार पावले चालत येतो. त्यामुळे तुम्ही संकटांना घाबरू नका. आलेल्या प्रस-, पर-, परिस्थितीला तुम्ही घाबरून जाऊ नका. आलेल्या परिस्थितीला तुम्ही दोन हात करण्यासाठी सज्ज व्हा. पहा, जी जे संकट आलं आहे ते नक्कीच तुमच्या आयुष्यातून निघून जाणार. अरे माझ्या लेकरा, आता जरी तुला वाटत असेल की माझ्या आयुष्यात एवढे दुःख का आणि माझ्याच नशिबी एवढे एवढे दुःख का, तर हे तू चुकीचं म्हणत आहेस. बघ, हेही दिवस तुझे निघून जातील. कारण दुःख जर आपल्या आयुष्यात असेल तर थोड्याच अंतरावर सुख सुद्धा आपल्या आयुष्यात येण्याची वाट पाहत आहे. त्यामुळे तू ह्या दिवसात हार मानू नकोस, डगमगू नकोस, चिंता करू नकोस. फक्त तू संयम ठेव, धीर धर, माझे नामस्मरण कर. बघ, तू नक्कीच तुझ्या आयुष्यात सुख सुखाची चाहूल येणार आणि तेही कायमची. होय बाळा, हा देवी संदेश खूप सुंदर मार्गदर्शन तुझ्या आयुष्यात घेऊन आलेला आहे. त्यामुळे हे तुला रोज ऐकायचे आहेत. त्यामुळे तू क्षणाचाही विलंब न करता लगेच ह्या चॅनलला तू सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबून ठेव. होय बाळा, आता तुझे रडायचे दिवस संपलेच आहे असे समज. येत्या काही दिवसातच तुला गोड बातमी मिळणार आहे. फक्त माझ्यावरती तू विश्वास ठेव. तुझ्यासोबत स्वतः आशीर्वाद देण्यासाठी देव स्वतः येणार आहे. त्यांचं तू स्वागत कर. दोन मिनिटे वेळ काढून तू हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर कर आणि लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. होय बाळा, देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुला आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. त्यासाठी तुला सज्ज व्हायला हवं, त्यांचं स्वागत तुला करायला हवं. सहमत असाल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा, तुला माझ्याकडे मागण्याची काहीच गरज नाही. मी जेव्हा देतो तेव्हा भरभरून देत असतो. तुझे कष्टाचे दिवस आता संप संपुष्टात आले आहेत. तुझे दुःखाचे दिवस संपले आहेत असंच तू समज. कारण जेव जेव्हा देणार तेव्हा तुला भरभरूनच मिळणार आहे. तुझी ओंजळ आता मोठी कर. तुला आशीर्वाद घेण्यासाठी तुला सज्ज व्हायला हवं, कारण देव कोणत्याही क्षणी तुला आशीर्वाद देण्यासाठी तयार असतील. तुझे सत्कर्म चालू ठेव. तुझ्या सत्कर्मामध्ये कोणताही तू बदल करू नकोस. तुझे काही तू जे काही कार्य करत आहेस ते कार्य नेहमी चांगल्या प्रकारे तू करत राहा. होय बाळा, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तुला कधीही मी विसरू शकत नाही. तू देखील मला कधीही विसरू नकोस. माझ्यावरती कधी अविश्वास दाखवू नकोस, कारण मी जे काही करणार आहे ते खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात करणार आहे. त्यासाठी तुला तयार राहायला पाहिजे. आता तू तुझे कामे स्वतः करायला हवेत, कारण तू कुठल्याही प्रकारचं काम न करता जर आमची सेवा करत असशील तर मी देखील कशी तुझी मदत करू? त्यामुळे स्वतःची देखील तू स्वतः मदत थोडीफार कर. तू स्वतः काहीतरी प्रयत्न कर, काम कर. सर्व काही कामाच्या रूपात मी तुला आशीर्वाद देणार आहे. होय बाळा, तुला आर्थिक अडचण जरी आली तरी ती अडचण सुद्धा सोडवण्याचं काम देखील मी करणार आहे. परंतु त्यासाठी तुला सुद्धा काहीतरी हातपाय हलवावे लागणार. तुला घरामध्ये बसून कोणीही आशीर्वाद देऊ शकत नाही. तुला स्वतःही कामे स्वतः करावी लागेल. देव म्हणतात, बाळा, तू घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझा माझ्यावरती विश्वास ठेव. तुझी सर्व चिंता माझ्यावरती सोपव. जर तुम्ही देवाला मनापासून हाक मारलीत ना, तर तुम्हाला जरी असे वाटत असेल की ते माझ्यासोबत नाहीत, परंतु तुम्ही हे लक्षात घ्या, देवासाठी, परमेश्वरासाठी, ईश्वरासाठी, आपल्या स्वामी माऊली स्वामी आईसाठी तुमच्यापर्यंत येण्याला येण्यासाठी एक क्षण देखील पुरेसा आहे. जेव्हा तुम्ही मनापासून देवाचा धावा करता, देवाकडे ती प्रार्थना करता, तेव्हा देव एक क्षणही न लावता तुमच्यापर्यंत येतात. तुमची ते दुःख त्या त्या सर्व गोष्टी नष्ट करण्यासाठी देव साम सामर्थ्यशाली आहे. देवाची शक्ती खूप अफाट आहे. तेव्हा देवाच्या शक्तीवर तुम्ही विश्वास ठेवा आणि देवाचे नामस्मरण तुम्ही सतत करत राहा. देवांचे आशीर्वाद रूपी संदेश तुम्ही नेहमी ऐकत राहा. त्यामुळे तुम्ही लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील तुम्ही दाबा, जेणेकरून देवाचे आशीर्वाद सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. मी स्वामींचा लाडका भक्त आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना जास्तीत जास्त शेअर देखील करायला विसरू नका. सतत स्वामी महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण स्वामी महाराजांची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. स्वामी माऊली आपली पाठ कधीच सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ.